करणाऱ्या नेत्याचा, प्रशासनाच्या कामात तोडफोड करणाऱ्या नेत्याचा, कचरा डेपो
सरकारचं करायचं काय? स्थगिती देणाऱ्या सरकारचं करायचं काय?
देणाऱ्या सरकारचा, स्थगिती देणाऱ्या नेत्याचा हटला पाहिजे, हटला पाहिजे.
बूम खाली घ्या थोडे, बूम.
वतीनं आणि नागरिकांच्या वतीनं या ठिकाणी कचरा डेपो आणि जी काही विकास कामांच्या माध्यमातून आज जी 140 कोटीची कामं या ठिकाणी थांबलेली आहेत, त्यासाठी हे आंदोलन केलेलं आहे.
हो, बूम खाली घ्या थोडे.
तर मला या ठिकाणी सांगायचं आहे की कचरा डेपो हटणं गरजेचं आहे. तेथील स्थानिक नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. शेजारी भारत विद्यालयाचे
झालंच पाहिजे. कचरा डिपो म्हणून तिथं खाजेनगर कमीत कमी 20,000ची बस्ती आहे, गणेशनगरमध्ये 5 टोटल एरिया आमचं तिथं कमीत कमी 5 नगरसेवक निवडून येतं. एवढा मोठा एरिया असून 10 वर्ष झाले कमीत कमी त्याला सीओ मॅडमला आम्ही कमीत कमी 3दा 4दा 5दा म्हणलं, सीओ मॅडम म्हणलं आम्ही चालू करतो, बजेट नाही, वरी बजेटला पाठवलेलं आहे, बजेट आलं नाही. मग नंतर आम्ही त्याला शिफारिश केली, आंदोलन केलं, निवेदन दिलं. नंतर त्यांना म्हणलं की बाबा काय तर का उपयोग करा, तर सीओ मॅडमनं आम्हाला फवारा आणला एक, आणि ते फवारा मारून दाखवलं का बाबा ह्याच्यावरून वास येणार नाही. आता मला सांगा, वाससाठी कचरा डिपो ठेवायचा का तिथं? आता किती दिवस झालं ती कचरा डिपोचा प्रश्न, तिथं कमीत कमी 20,000ची वस्ती आहे. संध्याकाळी एवढा एवढा धुवा, एवढा धुवाडा आहे की मला ॲक्च्युली सांगतो, श्वास घ्यायला त्रास आहे. तर आमची एवढीच विनंती आहे, तिथं कचरा डिपो हल्लाच पाहिजे.
शहराच्या विकास कामाबाबत काय विचार?
शहराचा विकास कामे आता आमचे सिनियर लिडरशिप भैयाने बोललेलं आहे.